कपाटात ठेवलेलं जर्मन मेड रिव्हॉल्व्हर, सदतीस काडतुसं आणि ड्रोनची चोरी झाल्याबाबत सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक महावीर सकळे यांनी गोकुळ शिरगाव पोलिसात एकतीस जानेवारीला तक्रार दिली होती. त्यानंतर तपासाला सुरुवात झाली आणि आश्चर्यकारक सत्य समोर आलं. घरात काम करणाऱ्या मोलकरणीच्या दहा वर्षाच्या मुलानं ते पिस्तूल चोरल्याचं आणि त्या पिस्तुलाद्वारे मोकळ्या माळावर वीस राऊंड फायर केल्याचं उघड झालं. पोलिसांनी संबंधित मुलाकडून रिव्हॉल्व्हर, वीस पुंगळ्या आणि दोन जिवंत काडतुसं हस्तगत केली आहेत. चित्रपट पाहून आपण हे कृत्य केल्याची कबुली त्या अल्पवयीन मुलानं दिली आहे.
करवीर तालुक्यातील उजळाईवाडी इथल्या पसरीच्या नगरात महावीर सकळे हे सेवानिवृत्त पोलीस उपाधीक्षक राहतात. त्यांच्याकडं जर्मन मेड बत्तीस बोअरचं रिव्हॉल्व्हर आहे. या रिव्हॉल्व्हरमध्ये सात राऊंड भरले होते. तसंच तीस राऊंड पिस्तूलसोबतच कपाटात ठेवले होते. दरम्यान एकतीस जानेवारीला हे रिव्हॉल्व्हर, त्यासोबतचे राऊंड आणि ड्रोन असं ब्याऐंशी हजार रुपये किमतीचं साहित्य सकळे यांच्या कपाटातून चोरीला गेलं होतं. याबाबत महावीर सकळे यांनी दोन फेब्रुवारीला गोकुळ शिरगाव पोलिसात तक्रार दिली होती. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक मगदूम यांनी तसंच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकानं तपास सुरू केला.
वीस रिकाम्या पुंगळ्या आणि दोन जिवंत राऊंड असे एकूण बावीस बावीस राऊंड आम्हाला मिळालेले आहेत. उर्वरित जे आहेत त्याबद्दल आम्ही त्या मोलकरणीकडं आणि त्या अल्पवयीन मुलाकडं आणि त्याच्या सोबतीला असणारा त्याचा दुसरा अल्पवयीन मित्र अशा तिघांकडं आम्ही पुढील चौकशी करत आहोत. त्यानुसार तपासामध्ये पुढील कारवाई म्हणजे ते जिवंत राऊंड आणि ते रिव्हॉल्वर आम्ही फॉरेन्सिक विभागाकडे तपासाला देत आहे आणि तदनंतर निष्काळजीपणा जर ह्यात आढळून आला तर सदर रिव्हॉल्वरबाबत आम्ही ते रिव्हॉल्वरचं लायसन रद्द करण्याबाबत प्रस्ताव सादर करत आहे.
दरम्यान सकळे यांच्या घरात काम करणाऱ्या महिलेवर संशय घेऊन पोलिसांनी तिची चौकशी सुरू केली. त्यातून तिच्या दहा वर्षीय मुलावर संशय बळावल्यानं पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा पोलिसांना धक्काच बसला. घरकाम करण्यासाठी गेलेल्या आई पाठोपाठ त्या मुलानं सकळे यांच्या घरात जाऊन रिव्हॉल्व्हर, काडतूस आणि ड्रोन चोरल्याचं सांगितलं. तसंच आणखी एका अल्पवयीन मुलासोबत मणेरमळा चौकात आणि परिसरातील माळावर पिस्तूलमधून फायरिंग केलं. चित्रपट पाहून आपण रिव्हॉल्व्हर चोरलं आणि फिल्मी हिरोच्या स्टाईलनं हवेत आणि झाडांवर फायर केल्याचं दोघांनी सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी शोध घेऊन घटनास्थळावरून सदतीस पैकी वीस पुंगळ्या आणि दोन जिवंत काडतुसं जप्त केली. सकळे यांच्या बेजबाबदारपणामुळे पिस्तूल अल्पवयीन मुलाच्या हाती लागलं. जर त्यानं नागरिकांवर गोळ्या झाडल्या असत्या तर किती गंभीर प्रसंग उद्भवला असता असा प्रश्न उपस्थित होतोय.